महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा आझादनगर परिसरातून भव्य प्रचार रॅली संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते सात पर्यंत भव्य स्वरूपात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ धुळे शहर आझादनगर परिसरातून भव्य मोटरसायकल रॅली जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या प्रचारनिमित्त धुळे शहरातील मच्छी बाजार येथून भव्य स्वरूपात प्रचार रॅलीस सुरुवात करण्यात आली. सदर प्रचार रॅली मच्छी बाजार, डॉक्टर जाकीर अन्सारी हॉस्पिटल, आलगा इक्बाल चौक, तिरंगा चौक, आझार खोली, तदनंतर आझादनगर या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. या प्रचार रॅलीतून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना उदंड असा प्रतिसाद मतदार बंधू भगिनींकडून मिळत असून या रॅलीत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव, पती दिनेश बच्छाव, काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र सचिव आबा करंकाड, ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, राजेंद्र खैरनार, अब्बीर सेठ, वसीम मंत्री, अमीन पटेल, डॉक्टर सरफराज अन्सारी, जमील अन्सारी, मुजफ्फर भैया, समीर शेख, सलीम टेलर आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय पदाधिकारी या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
अरे उमेदवार,
अरे उमेदवार आबा
आवाज दे, आवाज.
बाबा.
क्या करना जरा चुप
वसीम.
तो पंजे को काम करना पड़ेगा. मुलाकात करो, मुलाकात करो. चलो आगे बढ़ो, चलो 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 आगे बढ़ो. आगे आगे मत चलो आगे बढ़ो, चलो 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 चलो. अपनों को मोदी को हराने का है तो पंजे को मतदान देना पड़ेगा. सच्ची खड़े हो, सच्ची तो आ जाओ, मुलाकात करो, है ना? चलो चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो. पंजा चलो बढ़ो, तुम आगे बढ़ो, चलो चलो आगे बढ़ो, चलो. भाजी
पंजा पंजे से यार बड़ा क्या?
हाँ, चलो चलो मिल लो, रुक जाओ रुक जाओ रुक जाओ.
अपने उम्मीदवार है ये. हाँ, सच्ची मुलाकात करो, पंजे को वोटिंग करने का.
हाँ ये
अपनों को मोदी को हराने का है तो पंजे को मतदान देने का है सब घर वालों को. नहीं इधर बने ना.
एक मिनिट, एक मिनिट, समोर बघा. एक मिनिट, एक हो हो साहेब. समीर.
थोड़ा आगे चलो, तुम आगे चलो, आगे चलो.